नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण मकर राशीच्या जातकांसाठी वीस मार्च ते एकतीस मार्च या कालावधीतले संपूर्ण भविष्य जाणून घेणार आहोत. या काळात मकर राशीच्या लोकांच्या जीवनात कोणते मोठे बदल होणार आहेत, करिअर, नाती आणि आरोग्य कसे राहणार, यश मिळवण्यासाठी कोणते उपाय त्यांनी करावेत, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये Shree Swami Samarth लिहायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, या काळात मकर राशीच्या लोकांवर शनी, गुरु आणि राहू यांचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे काही मोठ्या घडामोडींची शक्यता आहे. शनिग्रहामुळे शिस्त, मेहनत आणि संयम लाभेल. कठोर परिश्रमाने तुम्हाला यश मिळतील. जुन्या चुका सुधारण्याची संधी मिळेल. संयम बाळगल्यास मोठे यश तुम्हाला मिळेल. गुरु गुरुग्रहामुळे सकारात्मकता आणि वाढ होऊ शकते. नवीन संधी मिळतील. शिक्षण आणि करिअरमध्ये प्रगती होईल. आर्थिक सुधारणा होण्याची शक्यता आहे. राहू ग्रहामुळे भ्रम आणि अनिश्चितता येईल. चुकीचे निर्णय घेऊ नका. गैरसमज तुमचा वाढू शकतो. सतर्क राहा. योग्य मार्गदर्शन घ्या. शनी महाराज तुम्हाला योग्य दिशेने नेतील, पण संयम आणि मेहनत गरजेची आहे. मकर राशीच्या लोकांसाठी हा काळ करिअर आणि आर्थिक बाबतीत संमिश्र असणार आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी कठोर मेहनतीने त्यांना यश मिळेल. संयम ठेवा, कारण काही कामांमध्ये विलंब होऊ शकतो. वरिष्ठांशी चांगले संबंध ठेवा, फायदा होईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीपूर्वी काळजीपूर्वक विचार करा. तेवीस आणि अठ्ठावीस मार्च हे व्यवसाय वृद्धीसाठी शुभ दिवस आहेत. आर्थिक स्थिरता मिळवण्यासाठी शनी मंत्राचा तुम्ही जप करायला पाहिजे. या काळात प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवनात सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. भावनिक स्थिरता मिळेल. जोडीदारासोबत वेळ घालवा. गैरसमज टाळा. सव्वीस आणि तीस मार्च हे प्रेमसंबंधासाठी शुभ दिवस आहेत. थोडेसे मतभेद होऊ शकतात, पण संवाद ठेवा. नाते अधिक बळकट करण्यासाठी एकमेकांना वेळ द्या. सुख समृद्धीसाठी एकत्र तुम्ही पूजा किंवा स्तोत्र वाचन, सेवा करायला पाहिजे. विश्वास आणि समजूतदारपणा हाच यशस्वी नात्याचा आधार आहे. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ संमिश्र असणार आहे. हाडे आणि सांधेदुखीची तक्रार संभवते, काळजी घ्या. नियमित व्यायाम आणि योग करा. पचन संस्थेशी संबंधित समस्या होऊ शकतात. तणाव आणि चिंता टाळण्यासाठी ध्यानधारणा करा. स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी छंद जोपासा. सकारात्मक विचार ठेवा. मन शांत ठेवा. स्वतःच्या आरोग्यासाठी दररोज वेळ काढा. शनिवारच्या दिवशी शनी मंदिरात जाऊन तेलाचे अभिषेक करा. शनिवारच्या दिवशी काळ्या रंगाच्या वस्त्राचे दान करा. शनी मंत्राचा जप करा. ओम शम शनिश्चराय नमः. तुमच्यासाठी काही शुभ दिवस आहेत तेवीस, पंचवीस आणि तीस मार्च. मित्रांनो, मकर राशीच्या लोकांसाठी हा काळ सकारात्मक बदल घेऊन येणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी महाराज तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी आणतील. Shree Swami Samarth.